श्री स्वामी समर्थ. जय नागराज, जय शेषनाग. आज आपण बोलणार आहोत श्रावणातील एक अत्यंत पवित्र व महत्त्वाचा सण नागपंचमीबद्दल. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यास आयुष्यातील संकट दूर होतात, सर्पदोषाचा प्रभाव कमी होतो आणि घरात सुख, शांती, समृद्धी येते. पण अनेकांना प्रश्न पडतो, मंदिरात जाता येत नाही तर घरीच ही पूजा कशी करायची? तर चला आज आपण घरबसल्या नागपंचमी कशी करावी, तिची पूजन पद्धती, काय करावं आणि काय टाळावं हे सगळं सविस्तर पाहूया. नागपंचमी म्हणजे पंचमी तिथीला नागदेवतेची पूजा. हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात म्हणजेच अमावस्यानंतर पाचव्या दिवशी येतो. मान्यता अशी आहे की या दिवशी सर्पदेव आपल्या भक्तांकडे कृपादृष्टी करतात. शास्त्रात सांगितले की नागपंचमीला केलेली पूजा 100 यज्ञाच्या पुण्याला तुल्य मानली जाते. कुंडलीतील कालसर्पदोष, सर्पशाप, वंशबाधा, स्वप्नदोष, संतती अडथळा हे सर्व दोष दूर होतात. घरात असले तरी ही पूजन शक्य होते. पूजेसाठी लागणारी साहित्य: गंध, हळद, कुंकू, चंदन, दूध, तूप, साखर, लाह्या, फुलं, दुर्वा, शेवंती, कमळ जे मिळतील ते घ्या. रांगोळी, सुपारी, हळद, लिंबू, नागाचा चित्र, फोटो, मातीचे नाग, गंगाजल, गोमूत्र यापैकी काहीही चालतात. दिवा, अगरबत्ती, कापूस, तेल, नागाचे चित्र भिंतीवर काढले तरी पूजन होऊ शकते. श्रद्धा ही महत्वाची आहे. स्नान व पवित्रता. सकाळी लवकर उठून पांढरे वस्त्र, पिवळसर वस्त्र परिधान करा. पूजा जागा स्वच्छ करा. रांगोळी काढा. नाग प्रतिमा स्थापनेची जागा ठरवा. एका पाटावर चौरंगावर नागदेवतेचे चित्र, फोटो किंवा मातीचे नाग ठेवा. जलाभिषेक करा. गंगाजल किंवा गोमूत्र नागाच्या प्रतिमेला शिंपडा. पवित्र करा. गंध, फूल, दुर्वा अर्पण करून हळद कुंकू लावा. फूल व दुर्वा अर्पण करा. नागाला दुर्वा अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. दूध, लाह्या अर्पण करा. दुधात साखर घालून नागाला अर्पण करा. त्यावर लाह्या ठेवाव्यात. दिवा व अगरबत्ती लावा. शांतपणे दिवा पेटवा. अगरबत्ती फुंकून देवासमोर लावा. सर्पमंत्र जपा. कुरुकुल्ले हू फट स्वाहा किंवा ओम नमा नागाय आरती व प्रार्थना आरती म्हणावी. नागदेवता तुम्ही रक्षण करा, विषमुक्त जीवन आम्हा द्या. प्रार्थना करा, माझ्या घरातील वंशाची रक्षा करा, सर्पदोष नष्ट करा आणि चांगल्या संततीची कृपा करा. या दिवशी काही गोष्टी टाळायच्या आहे आपल्याला. जमीन खोदू नका, लोखंडी वस्तू, धारदार वस्तू वापरू नका, नागाच्या प्रतिमेला हात लावू नका, मांसाहार, अंड, मद्य सेवन करू नका, क्रोध, अपशब्द वापरणं टाळा. या दिवशी संयम, शुद्धता व भावनेने पूजन करा. सर्पमंत्र 108 वेळा जप करा. पिंपळ वडाच्या झाडावर दूध अर्पण करा. कालसर्पदोष असलेल्या व्यक्तीने साजूक तूप व साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. लाह्या व दूध नागप्रतिमेसमोर अर्पण केल्याने वंशवृद्धी, घरात शांतता व संपत्ती वाढते. वंशबाधा असलेल्या जोडप्यांनी खास प्रार्थना करावी. नागदेवता संतती प्राप्तीचा आशीर्वाद द्या. नागपंचमीला उपवास करणे अत्यंत पुण्यप्रद मानले जाते. दिवसभर फलाहार, दूध व लाह्या खाव्यात. संध्याकाळी पूजन करून उपवास सोडावा. एखाद्या झाडाच्या पायथ्याशी एक वाटी दूध व साखर ठेवावी. संपूर्ण दिवस साधेपणा ठेवून मनात फक्त एकच भावना ठेवा, हे नागदेवा, तू आमच्या घराचे रक्षण कर. आज आपण पाहिलं की घरबसल्या अगदी सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा कशी करता येते. श्रद्धा असेल, भाव असेल तर नाग मंदिराची गरज नाही. घरच मंदिर सर्वात मोठं असतं. आपण सर्वांनी या दिवशी नागदेवतेला स्मरावं, सर्पदोषापासून मुक्ती मिळावी यासाठी प्रार्थना करावी आणि आपल्या पिढ्यांची रक्षा व्हावी हीच मनोमन इच्छा ठेवावी. जय नागराज, जय शेषनाग. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.